मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकल गाड्या दररोज लाखो प्रवाशांना त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचवतात. मात्र प्रवाशांची सतत वाढणारी संख्या आणि अपुऱ्या सुविधा यामुळे लोकल ट्रेनमधील गर्दी मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनली आहे. या समस्येवर तोडगा म्हणून पश्चिम रेल्वेने एसी लोकल गाड्यांची संख्या वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आरंभीच्या काळात एसी लोकलच्या तुलनेने जास्त भाड्यामुळे प्रवासी या सेवेकडे पाठ फिरवतील असे गृहीत धरले जात होते. मात्र प्रत्यक्षात एसी लोकलमध्ये आता खचाखच गर्दी दिसते. प्रवाशांच्या सोयीसाठी अधिक एसी लोकल गाड्या सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र त्यामुळे सामान्य लोकलच्या गर्दीत काही फरक पडेल का, हा मोठा प्रश्न आहे. मुंबईतील उपनगरी रेल्वे सेवेला दररोज 80 लाखाहून अधिक प्रवासी सामोरे जातात. अनेकदा सामान्य लोकल गाड्यांच्या वाढीऐवजी वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेन जसे की नमो ट्रेन सुरू केल्या जात आहेत. यामुळे उपनगरीय रेल्वे सेवेकडे दुर्लक्ष होत असल्याची प्रवाशांची तक्रार आहे. रेल्वे प्रशासनाने गर्दी कमी करण्यासाठी अधिक गाड्या वाढवण्याची गरज आहे. मुंबई उच्च न्यायालयात रेल्वे प्रशासनाने दिलेल्या अहवालानुसार गेल्या 20 वर्षात 50,000हून अधिक प्रवाशांनी रेल्वेतून प्रवास करताना प्राण गमावले आहेत. ही आकडेवारी प्रशासनासाठी डोळे उघडणारी आहे. लोकलच्या वाढत्या प्रवाशांना सुरक्षित आणि सुलभ सेवा देणे हे प्रशासनाचे प्राथमिक कर्तव्य ठरले पाहिजे. नवीन ट्रेन सुरू करण्याच्या निर्णयामुळे काही प्रमाणात प्रवाशांचा प्रवास सुलभ होईल, परंतु लोकलची गर्दी कमी होईल असे निश्चितपणे सांगता येत नाही. मुंबईकरांसाठी खऱ्या अर्थाने दिलासा तेव्हाच मिळेल जेव्हा प्रवाशांची संख्या लक्षात घेऊन लोकलच्या वेळा आणि गाड्यांची संख्या वाढवली जाईल. मुंबईकरांनी रेल्वेकडे सुरक्षितता, गर्दी कमी करणे आणि अधिक सोयीसुविधांची मागणी केली आहे. प्रशासनाने प्रवाशांची गरज ओळखून तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. एसी लोकल वाढवूनही गर्दीचा प्रश्न कायम राहिल्यास तोडगा कधी निघेल हा प्रश्न अनुत्तरित राहिला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.